मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
Bharat अभियान, माझी वसुंधरा अशा अनेक योजना नागरिकांच्या आणि देशाच्या स्वच्छतेच्या दृष्टीनं शासनाकडून राबवल्या जातात. खरं म्हणजे जिल्ह्यामध्ये सावद्याचं नाव अतिशय उज्ज्वल आहे. मूलभूत सोयीसुविधा या सर्वात आधी सर्वोत्तम अशा सावद्यामध्ये दिल्या जातात असा लौकिक आहे. मात्र दुर्दैवाने आज असं म्हणावं लागतं आहे की प्रत्येक रस्त्याच्या कोपऱ्या कोपऱ्यांवर, घराच्या पुढे अंगणांमध्ये आज गेल्या चार दिवसांपासून कचऱ्याचे ढीग साठलेले आहे. खरं पाहता नगरपालिकेने कचरा निर्मूलनासाठी कंत्राट दिलेला आहे. या कंत्राटदाराने मागच्या चार दिवसांपासून कचरा उचललेला नाही, ही महत्त्वाची समस्या नागरिकांनी बोलून दाखवलेली आहे. सध्या सणाचे सणवार सुरू आहेत. आज महावीर जयंतीचा अतिशय पवित्र उत्सव आहे. परवाच्या दिवशी हनुमान जन्मोत्सव आहे आणि परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीसुद्धा येत्या दोन दिवसामध्ये येऊ घातलेली आहे. या सर्व सणांचा विचार करता या कचऱ्याचं या ठिकाणी अस्तित्व असणं म्हणजे नगरपालिकेच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारं आहे. नगरपालिका कंत्राट देताना त्या कंत्राटापोटी कचरा निर्मूलनासाठी ज्या वेळेला काही देयक अदा करते त्यावेळेला ही अपेक्षा त्या कंत्राटदाराकडून असते की नियमित कचरा उचलला गेला पाहिजे. परंतु नागरिकांशी बोलल्यानंतर असं लक्षात आलं की ज्या वेळेला कचरा उचलला गेला नाही म्हणून कर्मचाऱ्यांना ज्या वेळेला विचारलं गेलं त्यावेळेला त्यांनी अतिशय विदारक अशी परिस्थिती सांगितली की आम्हाला पगार मिळाला नाही. पगार मिळाला नाही ही त्या कर्मचाऱ्यांची चुकी नाहीये, मात्र पगार मिळाला नाही म्हणून कचरा उचलला जाणार नाही हा आमच्या मूलभूत अधिकारावर आणलेली गदा आहे आणि या आमच्या अधिकाराचं उल्लंघन या माध्यमातून होत आहे. या माध्यमातून आरोग्याच्या अनेक समस्या सुद्धा सावदा शहरात निर्माण होत आहेत. सर्वात महत्त्वाची समस्या आहे की डासांचा प्रादुर्भाव इतक्या मोठ्या प्रमाणात झालेला आहे की अतिशय मोठ्या प्रमाणात नागरिक हैराण झालेले आहेत. नागरिकांच्या रोज समस्या आम्हाला ऐकायला मिळत आहेत. त्या संदर्भात सुद्धा नगरपालिका प्रशासनाकडून कुठलीही उपाययोजना या ठिकाणी केली जात नाहीये. कचरा निर्मूलन आहे एकीकडे, एकीकडे फवारणी हा विषय आहे आणि असं असताना सर्वाधिकार नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून प्रशासक या नात्याने सीओ साहेबांकडे आहेत. मात्र सीओ साहेबांच्या विषयी अनेक नागरिकांच्या काही तक्रारी आहेत की त्यांच्याशी नित्य संपर्क होत नाही. मी या माध्यमातून सीओ साहेबांना सुद्धा विनंती करेल की कृपया आपण प्रशासक या नात्याने, आता या ठिकाणी सर्व अधिकार आपल्याकडे आहेत, तेव्हा प्रशासक या नात्याने नागरिकांशी नित्य संपर्क ठेवून शहरामध्ये आपण स्वतः फिरावं, नागरिकांच्या काय मूलभूत सोयी सुविधा, दिवाबत्तीची सोय असेल, सफाईची सोय असेल, कुठे पिण्याच्या पाण्याचा काही समस्या असेल, डासांचा प्रादुर्भाव असेल, या सर्व समस्यांवर एकमेव निर्मूलन करण्याचे अधिकार आपल्याकडे असल्यामुळे कृपया आपण या सर्व बाबींकडे प्राधान्यानं लक्ष द्यावं अशी या माध्यमातून मी सीओ साहेबांना आवाहनही करतो, विनंतीही करतो. आणि त्या संदर्भात पुन्हा एकदा सांगू इच्छितो की ज्या कंत्राटदाराच्या निष्काळजीपणामुळे आज आमच्या सणांवर या उभ्या असलेल्या कचऱ्याचा ढीग आमच्या सणांवर, आमच्या शोभायात्रांवर प्रश्नचिन्ह निर्माण करत आहेत, त्या कंत्राटदारावर योग्य ती काय कारवाई आपण त्वरित करावी याचा जाब आपण जरूर विचारावा आणि याचं उत्तर सुद्धा सावद्याच्या नागरिकांना आपल्याकडून अपेक्षित आहे, एवढी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि या कचऱ्याचं निर्मूलन आजच्या आज व्हावं अशी अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो. धन्यवाद.
त्यांच्याकडनं तुम्ही लेखी घेतलेला आहे का किंवा त्यांनी तुम्हाला लेखी दिलं आहे का की तू आमचं पेमेंट नाही झालं तर आम्ही कचरा उचलायला येणार नाही? तर हे काही असं ठरलेलं आहे का नियम? याचा खुलासा करावा.
बद्दल भरपूर मोठा असंतोष आहे. सावदा शहरात कचऱ्याबद्दल सर्वात मोठी समस्या सर्व सावदा शहरात निर्माण झालेली आहे. कचरा उचलायला येणारे ठेकेदार कोण काय कोणाला समजत नाही. ठेकेदार कोण आहे सा- नगरपालिकेने सांगायला हवे, त्यांचे नंबर देखील द्यायला हवे. कारण की नगरपालिकेत जर कधी विचारायला गेलं तर ठेकेदार कोण हे को कधीच कोणी सांगत नाही, उडाउडीचे उत्तर देत असतात. लोक विचारतात की बा कचरावाले आले नाही, कचरावाले नाही. कचरावाले आल्यानंतर बी ते दोन ठिकाणी उचलतात, एक ठिकाणी राहू देतात. आता सावदा आता एक आठ पंधरा दिवसाअगोदर एक टीम आली सावदा नगरपालिकेमध्ये क- कचऱ्यासाठी. त्यांनी काय केलं की दोन डबे घेतले, दोन डबे ह्या ठिकाणी ठेवल्यानंतर त्यांचा फोटो काढला, ते डबे उचलले दुसऱ्या ठिकाणी, असं पूर्ण गावभर त्यांनी हे डबे ठेवले आणि त्यांचा फोटो काढला. हा म्हणजे सर्वात मोठा भ्रष्टाचार नगरपालिका आपलं कचऱ्यावाल्यांचा आहे की दोन डब्यावर त्यांनी पूर्ण गावात डबे दाखवलेले आहे, पूर्ण गावात डबे दिलेले आहे असं सांगितलं आहे.
म्हणजे असं दाखवत आहे की पूर्ण गावामध्ये बुवा डबे ठेवलेले आहे.
जे असं दाखवत आहे की पूर्ण गावात आम्ही डबे दिलेले आहे आणि ते डबे ते असे फिरवतात गोल गोल. काही महिला बचत गटाच्या महिला लावल्या आहे, ओला कचरा सुका कचरा असा वेगळा करून दाखवत आहे आणि तोच कचरा एकाच ट्रॅक्टरमध्ये टाकला जातोय म्हणजे. आणि नंतर सांगतात की तुम्हाला डबे मिळणार आहे, डबे मिळणार आहे. हे सर्वात मोठं म्हणजे उडवाउडीची उत्तरं आहे. जर कधी काही सांगितलं गेलं तर असं आश्वासन देतात आणि जर नगरपालिकेत विचारायला गेले कचऱ्याचे ठेकेदार म्हणा काही कोणा कोणाला असं आरोग्य विभागाला तर म्हणतात तसं काही विषय नाही. सीओ साहेबांना विचारलं, सीओ साहेब म्हणतात तसा काही विषय नाही. मी सीओ साहेबांना देखील विचारलं की साहेब त्या महिला सांगतात की डबे मिळणार आहे, आणि तुम्हाला जर सी ओ साहेबांना मी फोनवर विचारलं तर सी ओ साहेब म्हणतात तसा काही विषय नाही कचऱ्यामध्ये. मग असा काय विषय आहे की त्या महिला म्हणतात की डबे मिळणार आहे आणि एक टीम येते डबे दाखवते पूर्ण गावामध्ये की दोन डबे ठेवून पूर्ण गावात आम्ही डबे वाटले असं दाखवते. हा सर्वात मोठा काळा बाजार आहे नगरपालिकेमध्ये कचऱ्यासंदर्भात. तर आणि अधिकारी उडवाउडवीचे उत्तर देत असतात, हे स- सर्व जनतेच्या समोर येणं गरजेचं आहे. भ्रष्टाचारात दोन डबे दोन डबे पूर्ण गावात दाखवत आहे, फोटो काढताय आणि मोकळं होत आहे. म्हणजे हा चुकीचा सर्वे आहे. म्हणजे दोन डब्यावर पूर्ण गावात डबे दाखवले म्हणजे यांनी शंभर डब्याचा जर टेंडर असेल, शंभर डबे वाटले सांगितलं, दोन डब्यामध्ये पूर्ण गाव दाखवलं आहे त्यांनी.
की हे जे गाड्या वापरताय ते नगरपालिकेचा खर्च होतोय आणि कॉन्ट्रॅक्ट त्यांना घेऊन.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.